Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज बनवणार आहे मी मोमोज आणि त्यातल्या त्यात आज मोमोज जे बनवणार आहे तर ते गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. तर इथे आज मी मैदा नाही वापरणार आहे आणि त्याच्यासोबत जी लालवाली चटणी असते ना तर ती पण मस्त अशी झणझणीत बनवणार आहे मी. तर व्हिडिओ जो आहे तर तो पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मस्त असे लाल टोमॅटो घ्यायचे, देसी टोमॅटो घ्यायचे गावरानवाले. तर 2 इथे टोमॅटो घेतलेत मी, मीडियम साईजचे घेतलेत, त्याला कट करून घ्यायचे आणि काय करायचे, एक पातेलं ठेवायचे मोठ्या साईजचं गॅसवर आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचे आणि जे चॉप केलेले टोमॅटो होते म्हणजे मोठ्या मोठ्या साईजमध्ये तर ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. एक अद्रकचा छोटासा तुकडा त्याच्यामध्ये टाकायचे, परत काश्मिरी मिरच्या टाकायच्या आहेत कमीत कमी 3 ते 4 आणि लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे 4 ते 5 आणि थोडंसं मीठ टाकून त्याला उकळण्यासाठी साईडने ठेवून द्यायचे. तर इथे मी पत्तागोबी घेतली आहे. तर पहिले पत्तागोबी जी आहे ना ते मी यूज केली होती. तर मी जेव्हा पण पत्तागोबी यूज करते ना तर वरचे जे पानं असते ना मी तसेच त्याला साईडने ठेवत असते आणि मग जेव्हा कट केली आणि परत आपल्याला यूज करायची असेल पत्तागोबी तर मी त्याने कवर करून फ्रीजमध्ये ठेवत असते. म्हणजे वरतून जी आहे पत्तागोबी ती खराब होत नाही आणि मस्त टिकून राहते. तर इथे मी मोठ्या साईजमध्ये त्याला कट केलं आहे. तर इथे ना मी चॉपरमध्येच त्याला चांगलं असं बारीक करून घेणार आहे. तर इथे तुम्ही हाताने पण बारीक करू शकता, पण चॉपरमध्ये कसं आहे ना एकसारखं सगळं जे आहे तर ते बारीक होतं. तर इथे सगळी पत्तागोबी जी आहे तर ती मी बारीक करून घेते आहे चॉपरने. तर तुम्ही पत्तागोबी पण म्हणजे पत्तागोबी तर आपण टाकतोच, पण त्याच्यासोबत तुम्ही काही पदार्थ अजून ॲड करू शकता, जसं शिमला मिरची, कांदा आणि बीन्स वगैरे बरंचसं काही आवडीनुसार, म्हणजे मक्का पण वगैरे तुम्ही ॲड करू शकता, पनीर ॲड करू शकता त्याच्यामध्ये. पण मी इथे एकदम सिंपल पद्धतीने मस्त मोमोज जे आहेत ते बनवून तयार करते आहे. तर असे पण मोमोज खूप छान लागतात. तर सगळी पत्तागोबी जी आहे तर ती बारीक चॉप करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता सगळी एकसारखी अशी बारीक चॉप झालेली आहे. तर त्याच्यामध्ये ना इथे मी 3 ते 4 टीस्पून इथे मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर पत्तागोबीमध्ये मीठ टाकताना थोडंसं जास्त टाकायचं आहे, कारण की आपण त्याच्यातलं पाणी जे आहे ते काढून घेणार आहे. तर इथे मी मक्याचं पीठ घेतलं आहे 1 चमचा आणि थोडंसं पाणी टाकून त्याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि ते त्या चटणीमध्ये ॲड करायचं आहे. तर म्हणजे काय होणार की थोडीशी हलकीशी थिक लागणार ती. जर तुमच्याकडे मक्याचं पीठ नसेल तर अर्धा चमचा इथे तुम्ही मैद्याचं पीठही टाकू शकता किंवा 1 चमचा तांदळाचं पीठही टाकलं तर थोडीशी हलकीशी थिकनेस पाहिजे आपल्याला त्याच्यासाठी. तर इथे ना मी मोमो जे आहे तर ते गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर जे मोमोचं पीठ असतं ना ते खूप सिंपल पद्धतीने म्हणजे बनवतात. तर इथे मी काय केलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि जे पीठ असतं ना मोमोचं तर ते खूप कडक असतं. कडकच आपल्याला म्हणजे एकदम असं कडक असं मळून घ्यायचं असतं, थिक असं मळून घ्यायचं असतं त्याला. तर इथे काय करायचं आहे ना, जे पीठ मळताना आहे ना थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम जास्त टाकायचं नाही आहे आणि मस्त असं कडक पीठ जे आहे ते मळून तयार करायचं आहे. तर इथे मी कवर करून ठेवलं आहे त्याला साईडने 1-2 मिनटासाठी. तर इथे पत्तागोबी जी आहे तर ती पण चांगली सॉफ्ट झाली होती. तर त्याच्यामध्ये आपण मीठ ॲड केलं होतं, तर त्याच्यातून थोडंसं पाणी सुटायला लागलं होतं. तर ते पाणी जे आहे ना तर काढून घ्यायचे, म्हणजे पत्तागोबीमधून. जर तुम्ही हे पाणी जे आहे ना तर फेकायचे नाही आहे. तुम्ही जे पीठ मळलं ना तर त्याच्यामध्ये पण हे पाणी जे आहे तर तुम्ही यूज करू शकता न फेकता, तर मस्त असं यूज होईल. किंवा तुम्ही याचं सूप वगैरेही बनवू शकता न फेकता, किंवा भाजीमध्ये पण तुम्ही ह्या पाण्याला टाकू शकता. खूप छान अशी टेस्टी भाजी लागेल. पण इथे पत्तागोबी जी आहे ना तर याच्यातलं पाणी काढणं खूप गरजेचं आहे, नाहीतर काय होतं जेव्हा आपण मोमोज बनवू ना तर आतमध्ये एकदम असं पाणी पाणी त्याचं तयार होईल. त्याच्यासाठी पत्तागोबी जी आहे तर ती चांगलं पत्तागोबीतलं पाणी जे आहे तर ते चांगलं काढून घ्यायचं आहे आणि एकदम अशी मस्त मोकळी पत्तागोबी जी आहे तर ती करायची आहे. तर याच्यामध्ये ना काहीच टाकलं जात नाही आहे, पण तरी पण मी याच्यामध्ये काय केलं आहे की थोडंसं मिरे पावडर टाकली आहे, म्हणजे टेस्ट जी आहे तर ती अजून चांगली लागण्यासाठी. तर जसं मी सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या वगैरे पण ॲड करू शकता, कोथिंबीर, अजून बरंचसं काही. तर इथे मी थोडंसं मिरे पावडर टाकलं, मिक्स करून घेतलं आणि ते सारण जे आहे तर ते बनवून तयारच झालं आहे. तर इथे काय करायचं आहे, पीठ पण जे आहे ना छोटे छोटे गोळे जे आहे तर ते बनवून तयार केलेत मी, म्हणजे कसं की पटापट आपल्याला जे मोमोज आहे तर ते बनवून तयार होतील. तर इथे कमीत कमी 7 ते 8 गोळे जे आहे छोटे छोट्या मीडियम साईजमध्ये मी तयार करून घेतले होते आणि फटाफट मस्त असे मोमोज मी तयार करते. तर जेव्हा आपण पुरी लाटतो ना तर इथे खूप मोठी अशी पुरी नाही बनवायची आहे, छोट्या साईजमध्ये पुरी बनवायची आहे. आणि काय करायचं आहे आणि पुरी जी आहे खूप जास्त अशी पातळ नाही बनवायची आहे आणि खूप अशी जाड पण नाही बनवायची आहे. तर मीडियम असं त्याचं जे पुरीचा आकार आहे, पुरीची जी साईज आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. तर इथे काय करायचे आहे की जसं आपण मोदक वगैरे बनवतो ना तर समोरचा असं छोटे छोटे साईजचे असे मस्त पदर पाडून घ्यायचे आणि मागची बाजू जी आहे तर ती तशीच ठेवायची आणि समोरच्या याला चांगलं असं दाबून घ्यायचं आहे. तर मोमोज जो आहे तर एकदम सिंपल पद्धतीने मस्त असं झटपट बनणारा मस्त मोमोज जो आहे तर तो बनवून तयार केला आहे मी. बघू शकता किती छान दिसतोय. तर मस्त असा हेल्दी मोमो जो आहे तर तो बनवून तयार होत आहे. तर सेम मी दुसरी प्रोसेस पण सेम सगळे मोमोज जे आहे तर ते तसेच तयार करून घेतले की जे समोरचा पदर आहे तो मागे घ्यायचा आणि त्याला पिंच म्हणजेच दाबून घ्यायचं आणि मागचा भाग पण जो आहे तर तो चांगला असा दाबून घ्यायचा आहे. तर इथे गव्हाच्या पिठाचे जे मोमोज आहे ना तर एकदम हेल्दी असे मस्त मोमोज जे आहे तर ते बनवून तयार झालेत. तर इथे काय केलं मी, सगळे मोमोज जे आहेत ते बनवून तयार केले. पहिले पहिले स्टीम करण्यासाठी इथे मी काय केलं की भांड्यामध्ये पाणी टाकून ठेवलं होतं आणि म्हणजे गरम करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये काय करायचं, ज्या भांड्यामध्ये आपण ठेवतो आहे मोमोज तर त्याला अगोदर खाली जे आहे तर ते चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. तेल तूप काही पण लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, मोमोज ठेवताना ना तर थोडा थोडा गॅप ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. एकदम असे चिपकून चिपकून मोमोज जे आहे ना तर ते ठेवायचे नाही आहे, नाही तर मग काय होणार, जेव्हा आपण मोमोज काढू तर ते एकदम एकामेकांना असे चिपकलेले राहतील. तर जेव्हा आपण काढू तर मग ते फाटतील तुटतील. त्याच्यासाठी काय करायचं की थोडासा अंतर त्याला ठेवायचं आहे. तर इथे जी चटणी आपण बनवतो आहे तर ती चांगली अशी थंड झाली आहे. थंडी झाल्याच्यानंतर त्याला चांगलं असं मिक्सरमधून एकदम बारीक अशी बनवून घ्यायची आहे. तर इथे एखाद्या चाळणीने वगैरे पण तुम्ही नंतर गाळू शकता, पण तुम्ही घरी खाताय तर कशाला चाळणीने गाळायचं. तर मस्त असे असंच मिक्सरमधून छान त्याला बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता कलर किती छान आला आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते ह्या चटणीची. जर तुम्हाला तिखट चटणी पाहिजे असेल त्याच्यामध्ये मिरची पावडर पण तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये थोडासा सॉस टाकायचा आहे, 1 ते 2 चमच, आणि छान मस्त अशी लाल चटणी जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. तर मोमोची खूप सिंपल अशी मस्त अशी झटपट बनणारी चटणी जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. तर इकडे मोमोज पण आपल्याला म्हणजे उकडण्यासाठी मी इथे कमीत कमी 10 ते 15 मिनटं ठेवलं होतं त्याला. तर इथे मस्त असे सॉफ्ट असे मोमो जे आहेत तर ते बनवून तयारच झालेत. तर इथे गव्हाच्या पिठाचे मी छान असे मोदक तयार केले, मोदक नाही सॉरी, मोमो जे आहेत तर ते तयार केले. तर बघू शकता इथे पत्तागोबीचं मोठ्या साईजचं पान होतं माझ्याकडे, तर ते मी घेतलं आहे. त्याच्यामध्ये छान असे मोमो जे आहेत तर ते खाल्लेत, खूप मस्त वाटत होतं आणि हेल्दी आपण खातोय तर ते अजूनच चांगलं वाटत होतं. तर इथे मोमो जे आहे तर ते कसे वाटले तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank.